आदित्य ठाकरेंच्या ट्विटला MMRDAचं उत्तर. POD taxi प्रकल्प नियोजनासाठी ड्रोन सर्वेक्षण. ड्रोन सर्वेक्षणात कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. कुर्ला ते वांद्रे मार्गे BKC पर्यंत मंजूर संरेखनावर ड्रोन सर्वेक्षण. पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वेक्षण सुरू असल्याचं MMRDAने म्हटलंय. तर काय स्पष्टीकरण दिलंय ते पाहूयात. सार्वजनिक खासगी भागीदारी PPP तत्वावर राबवण्यात येणाऱ्या POD taxi प्रकल्प नियोजनानुसार प्रगतीपथावर आहे. 8 आणि 9 नोव्हेंबरला कॉरिडॉरचा दृश्य अभ्यास करण्यासाठी कुर्ला ते वांद्रे मार्गे BKC पर्यंत मंजूर संरेखनावर ड्रोन सर्वेक्षण केलं. पोलीस विभागाकडून सवलतीधारकाच्या वतीनं MMRDAने सर्व आवश्यक परवानग्या घेतल्या आणि त्यांनी दिलेल्या प्रत्येक सूचनांचं काटेकोरपणे पालन केलं. ड्रोन ऑपरेटरची पार्श्वभूमी पडताळणी आधीच अधिकाऱ्यांना सादर करण्यात आली होती. त्यांनी पोलीस कर्मचारी आणि सवलतीधारक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वेक्षण केलं. ऑपरेशन पूर्णपणे अनुपालन केलं आणि मंजूर संरेखनापुरते मर्यादित राहिले. कोणत्याही टप्प्यावर कोणतंही उल्लंघन झालेलं नाही.